हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर मी आता चहा बनवते आहे. सकाळी सकाळी पावसाळ्यामध्ये चहा पिण्याची काही वेगळीच मजा असते. मी हा चहा माझ्या मिस्टरांसाठी बनवलेला आहे. मी तर चहा काही घेत नाही, पण मिस्टरांसाठी चहा बनवला. आणि सकाळी सकाळी आता मला स्वयंपाकाची पण घाई होती. क्रिशिकाला आज स्कूलमध्ये जायचं आहे, तिचा फर्स्ट डे आहे स्कूलचा. तर हा स्पेशल व्लॉग आहे क्रिशिकाचा, नक्की बघा. तुला यायचं आहे स्कूलमध्ये?
नाही.
नाही जायचं?
नाही.
का बरं? चल ना, तो वाट बघत आहे ना डुक्कू. आज टीचर नाही का परीला चॉकलेट देणार आहे. तुला खायचं आहे ना चॉकलेट? खायचं आहे की नाही? चल ना मग लवकर, संपून जाईल ना सगळे.
नाही मला. नाही, मला मला मला.
डुग्गू पहिले जाईल, डुग्गूला भेटून जाईल.
जो आधी जाईल ना त्याला टूथ मिळणार आहे. जो उशिरा जाणार, दात न घासता, आंघोळ न करता, त्याला नाही मिळणार म्हणे.
मग आता
नाही पाहिजे.
पाहिजे ना? चल, छान गुड गर्ल सारखी उठून जा. Good morning. काय झालं? डोळ्यात लाईट लाईट लाईट. माझा टॉर्च नाही आहे काही. Good morning Krishika, good morning. ओह, तू रेडी झाली पूर्ण? बघा क्रिशिकाचा लुक बघा. हाय कर क्रिशिका. तुझा ड्रेस दाखव, तुझा लुक दाखव सगळ्यांना. क्रिशिका किती सुंदर दिसते आहे बघा. आज क्रिशिकाचा फर्स्ट डे स्कूलचा, हो ना क्रिशिका? मज्जा आहे क्रिशिकाची. क्रिशिकाला चॉकलेट मिळणार आहे, हो ना? चॉकलेट, अरे इथेच तर मी आले. मग टीचर पण देणार आहे, हो ना? मज्जा आहे क्रिशिकाची. तुझी बॅग दाखव ना, तुझी बॅग दाखव, school बॅग. ओहो, क्रिशिकाची school बॅग. आता टिफिन आणि बास्केट पण देणार आहे ना तू, बॉटल? हां, चला चला. तर क्रिशिकाने थोडा त्रास दिला उठायसाठी, पण नंतर ती खूप लवकर रेडी झाली आणि खूप छान फ्रेश माइंडने ती स्कूलला पण गेली. बिलकुल त्रास दिला नाही तिने स्कूलमध्ये जाताना, रडली पण नाही ती. आता बघा, मी बाहेर आली होती क्रिशिकाला घेऊन जाताना, तर तिच्या friends पण आल्या होत्या तिला भेटायला. ती दृष्टी आहे, आमच्या घराशेजारी राहते, ती तिच्यासोबत रोज खेळते ना, म्हणून ती तिला भेटायला आली आज स्कूलमध्ये जाताना. डुग्गू पण आला. वाव,
हाय कर.
हाय कर डुग्गू. डुग्गू हाय.
लाजत आहे तू?
लाजला म्हणते त्याला.
चला, आता क्रिशिका स्कूलमध्ये आलेली आहे. तर आता ती स्कूलमध्ये जायसाठी बघा किती एक्साइटमेंटमध्ये होती. स्वतःची बास्केट स्वतःच घेत होती ती, पकडू पण देत नव्हती कोणाला. खूप मजा येत होती तिला. आता बघा, ती स्कूलमध्ये जायला निघाली आहे. डुग्गू आधी पुढे होता, क्रिशिका माझ्यासोबत होती. मग तिच्या पप्पाने तिला समोर घेतलं. बघा, ती चालली तिच्या पप्पांसोबत मस्त स्कूलमध्ये. आणि आता इथे क्रिशिकाचा आणि डुग्गूचा फोटोशूट घेतला आम्ही. थोडंसं फोटोज वगैरे काढले दोघांचे. ते दोघं friends आहे, रोज खेळत असतात ते सोबत, त्यामुळे त्यांचा फोटो वगैरे काढला. आणि बघा, आता आम्ही स्कूलमध्ये आलेलो होतो. तिथे सर वगैरे उभे होते त्यांना welcome करण्यासाठी आणि त्यांच्यासाठी फोटोशूटसाठी खूप छान केलेलं होतं फर्स्ट डेसाठी. मुलांना खूप छान वाटतं तसं काहीतरी वेगळं बघितलं की त्यांना पण मजा येते स्कूलमध्ये जायला. त्यासाठी त्या सरांनी खूप छान अरेंजमेंट केली होती. तिथे सगळे फोटो काढत होते, त्यासाठी वेटिंगवरती होती क्रिशिका, त्यामुळे आम्ही थांबलेलो होतो. आता बघा, ती तिच्या फ्रेंडसोबत मस्त फोटोज काढत आहे, मस्त बाय करते आहे सगळ्यांना. ती खूप हॅप्पी होती स्कूलमध्ये जाताना. आम्हाला आधी वाटलं होतं की क्रिशिका जाताना रडते की काय, पण नाही, ती नाही रडली बिलकुल. ती छान गेली स्कूलमध्ये, टीचरसोबत आतमध्ये गेली. बाकीच्यांना परमिशन नव्हतं आतमध्ये जायचं, तर क्रिशिका एकटीच गेली आतमध्ये. तर खूप छान वाटलं, ती रडली नाही. तर ॲक्च्युली आम्ही समर कॅम्पला तिला टाकलेलं होतं, त्यामुळे तिला ती सवय झाली होती स्कूलमध्ये जायची. त्यामुळे तिला जास्त कठीण गेलं नाही स्कूलमध्ये जायसाठी. बाकीचे छोटे छोटे मुलं खूप रडत होते, पण क्रिशिकाला सवय झाली होती. त्यासाठीच आम्ही तिला आधी समर कॅम्पला टाकलेलं होतं. चला, हाय, गुड मॉर्निंग.
बारीक झाला थोडासा राखड आहे हा. आता ते धंदे पाण्यामध्ये राहावंच लागते.
चला तर आज परीचा स्कूलचा फर्स्ट डे होता. आम्ही तिला सोडायला गेलो होतो. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलंच असेल पूर्ण सकाळपासून तिची किती धावपळ होती. तर आता आम्ही परीला स्कूलमध्ये सोडलं आहे आणि आता घरी निघतोय. तिला आज 1 वीक तिची फक्त 9 ते 10च राहणार आहे school, एकच तासाची. त्यामुळे तिला थोड्या वेळाने घ्यायला पण जाऊ आम्ही. तो पण आम्ही व्हिडिओ शूट करू, तुम्हाला दाखवू परी येताना कशी हॅपी होती की काय, तर तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओ बघत राहा, कंटिन्यू करा. कसा वाटतो तर नक्की सांगा. बघा, हा व्हिडिओ तिचा स्कूलमधला आहे, तिच्या टीचरनी शूट केलेला आहे. मुलांचा नंतर ते स्कूलमध्ये गेल्यानंतर काय केलं त्यांनी, काय खेळत होते ते सगळे, कशी मजा केली, ते सगळं त्या टीचरनी शूट केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला रील्सच्या व्हिडिओमध्ये येत आहे ते सगळं. तर बघा, ह्या मॅडम आहे, प्रिन्सिपल मॅम त्यांच्या, आणि खूप छान welcome केलं सगळ्यांना. मुलं पण छान हॅप्पी होते. काही काहीच मुलं ज्यांना सवय नव्हती ते रडत होते. आता हे बघा, हा यांची क्लासरूम किती मस्त होती आणि इकडे प्ले हाऊस, सगळे छान खेळत होते. इथे क्रिशिका पण दिसेल तुम्हाला, ते बघा स्लाईडवरती जाताना खूप छान मजा केली तिने. आम्हाला पण वाटलं नव्हतं की क्रिशिका तिथे राहील, पण खूप छान खेळली, खूप छान राहिली. आणि टिफिन पण तिने थोडाफार फिनिश केला, पूर्ण काही केलेला नाही.
आता बघा, सगळ्यांची आता घरी जायची वेळ झाली होती. एकाच तासाची school होती स्टार्टिंगला त्यांची. तर क्रिशिका बघा आली आहे गेटजवळ. तिला आम्ही म्हणत होती की तिकडनं ये, ती टीचरच्या मागून येत होती आणि ती आता आली. बघा किती छान हसत खेळत आली ती पण बाहेर, काही रडली नाही, काही नाही. खूप छान वाटलं. आणि असंच आता तिने पुढे शिक्षण घ्यावं, लवकर मोठं व्हावं हीच आमची इच्छा आहे गणपती बाप्पांकडे. तर गणपती बाप्पांनी तिला सद्बुद्धी देवो हीच देवाचरणी प्रार्थना आणि तिला ऑल the best तिच्या शिक्षणासाठी. असंच तिचं सगळं शिक्षण छान हो. आणि आता इथेच मी व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा. आणि आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला व्हिडिओ आहे पुढे. तिने घरी गेल्यानंतर आम्हाला सांगितलं स्कूलमध्ये कसं वाटलं, काय वाटलं तर.
अजून टीचर सोबत काय काय बोलली? काय काय बोलली टीचर सोबत?
परी, काय म्हणे ग टीचर? सांग ना ग मला, काय म्हणे? क्रिशिका, कसं वाटलं ग स्कूलमध्ये? तू काय खाल्लं ग? आज टीचरने चॉकलेट नाही दिलं तुला? हेच दिलं का? असे का? आणि मग तू टिफिन फिनिश केला का स्कूलमध्ये? काय खाल्लं ग स्कूलमध्ये? अ काय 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 काय?